हा एक नंबर आहे, झणझणीत अद्रक. अजून काय पाहिजे या अशा निसर्गरम्य ठिकाणी एक अद्रकवाला कोरा चहा. नवीन नवीन प्रकार बनत आहे आज, भुर्जी राईस. जर हा भुर्जी राईस आहे ऍक्च्युली, अंडा
भुर्जी राईस आहे, अंडा आहे.
पण भुर्जीमध्ये पण अंडाच असतो ना.
राईस. हा हा हा, एक नंबर, एक नंबर. या साईडला चिचण्या पण झाले त्या बघा, पाण्याची जमीन असल्यामुळे. नमस्कार मित्रांनो, मी सचिन पालकर तुमचं दिल से स्वागत करतो आपल्या दिल से कोकणकर या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. परत एकदा आलेलो आहे माया भाऊच्या आणि रम्या भाऊच्या कलिंगडच्या मळ्यामध्ये. आणि या साईडला आहे ना आपले सगळे मित्र आहेत, हे गावचे सगळे मित्र आहेत. आणि दीपक सांग आज काय नियोजन आहे म्हणजे?
आज आम्ही 26 जानेवारीच्या निमित्ताने शाळेला गिफ्ट आणलं होतं, ते देण्यासाठी आज आम्ही आलो होतो.
हां हां
आणि अचानक आमचं ठरलं की आम्ही जंगलात जाऊन पार्टी करावी आणि आमचा छोटासा वनभोजनाचा कार्यक्रम आम्ही करायला इथं आलो होतो.
हां हा, कितवीचा तुमचा ग्रुप आहे?
आमची 10वीची बॅच 2013-14ची बॅच आहे.
हां, तर मित्रांनो यांचा 10वीचा बॅच आहे आणि असे एकत्र आले पाहिजे, त्याच्या निमित्ताने या भेटीगाठी होत राहतात आणि आपण अजून एकमेकांचे अटॅच होतो. तर आज बेत आहे जेवणाचा, खास व्हेज असणार आहे ना, कारण हे बरेचसे आता व्हेज खाणार आहेत. तर हा जेवणाचा बेत असणार आहे. तर मला आग्रह केलात की व्हिडिओ बनवा दादा, तुम्ही त्यानिमित्ताने इथे आलात तर हा यांच्या खास वनभोजनचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. भोजन वनभोजन आहे, काय म्हणताय स्पेशल आज मनीषा?
वनभोजन. Veg pulao. Veg pulao.
Veg pulao आहे.
Plus omelette.
इकडे बुवा आहे, omelette आहे, Omelette आहे.
Plus omelette. हा, आणि उकडलेला बॉईल केलेला अंडा.
तर या साईडला आहे ना फ्लावर, फ्रेंच बीन्स, मटर, गाजर, टमाटर सगळं भाज्या आहेत.
आणि बॉईल केलेला अंडा पण आहे.
आणि या तिघी कामाला लागलेल्या आहेत. इकडे आहे पुष्पा ना, पुष्पा, निलिशा आणि बायचा नाव हां दीपिका.
हा. दीपिका. दीपिका.
या साईडला आहे ना हा बघा काजूला मोहर आलाय आणि पाऊस पडला यावेळी, मोहर गळून गेला, पण तरी पण या काजूला बऱ्यापैकी अजून मोहर आहे. आणि या साईडला
हे आमच्या वहिनीसारखं वाटतं, त्या पण सगळ्या हातामध्ये एकदम टाकतं कचरा.
हा बघा इकडे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. इकडे बघा कलिंगड काढून ठेवलेलं आहे पूर्ण. आणि आपण ज्यावेळी व्हिडिओ बनवली होती त्यावेळी सगळा हिरवागार होता. तर परत माया भेटला, माल गेला माया?
हो, आपला आता गेला आहे तरी पण 25-30 टन माल गेला आहे आपला.
हां,
अजून 10 एक टन बाकी आहे.
अच्छा,
ते एक उद्याला एक गाडी आहे आणि 4 दिवसांनी एक गाडी लागणार आहे पुन्हा.
हां, अच्छा. आणि बघा इकडे मस्त त्याने कंदील लावलंय, छान वाटतंय एकदम, जुन्या काळातले आठवण आले. आणि मुलींची जोरदार तयारी आहे. बटाटे बटाटे खाऊन जाड्या होशी हो तुम्ही.
आणि इकडे आहे ना भाजी आता उकडायला ठेवायची आहे ना, सो धुवून घेतो भाजी.
बॉईल.
बघा इकडे आपला रम्या भाऊ आहे, आपल्यासाठी चहा ठेवल्यानं मस्त गरम गरम अद्रक टाकून मळ्यामध्ये. आणि हा बघा त्या साईडला समोर एक झोपडी आहे जिथं मगाशी आपण होतो. आणि इकडे दोन झोपड्या आता हे केलेल्या आहेत, कारण का हे केलटं वांदरं वगैरे त्रास देतात, त्याच्यामुळं एका जागेवरून काय त्यांना पळवून लावणे शक्य नसतं, त्याच्यामुळे दोन आहेत. आणि ह्या बघा फळं खूप मोठी मोठी झालेत. रम्या किती किलो भरलेला एक मोठा सर्वात फल?
13 किलो.
13 किलोचा एक फळ होता, म्हणजे विचार करा. आणि रम्याचा चिरंजीव, काय नाव तुझं रे? प्रत्युष. नेम घे रे, ए घे या झाडाचे नेम बघू दे तुझे नेम. आणि पुढचा चेंडू घेऊन येत आहे प्रत्युष, बघूया झाडाची नेम घेतोय का. हां खरं फुसकी शॉट काय यार, बघू दे परत परत एक चान्स तुला परत प्रत्युष. आणि रम्याने इकडे चहा बनवले. हा एक नंबर रम्या, एक नंबर आहे, झणझणीत अद्रक. अजून काय पाहिजे या अशा निसर्गरम्य ठिकाणी एक अद्रकवाला कोरा चहा, याच्याशिवाय दुसरा काय स्वर्ग असू शकत नाही. रम्या घरी पण बनवतोस काय रे अशी चहा, की फक्त इथेच? घरी आहे ती?
घरी नाही.
घरी नाही, इथे करावे लागते, स्वतःसाठी करावे लागते, पण भारी बनवले, एक नंबर. मागे आलेलो त्यावेळी ना ही फळं खूप छोटी होती, आता बघा किती मोठी फळं झालेत. आणि तुम्हाला ठळक दिसत असेल टपोरी अशी झालेली फळं, खूप मोठी मोठी फळं झालेली आहेत. आणि हा बोरीचा झाड आहे, मस्त सावली आहे, दोन हातापेक्षा पण मोठे आहेत. आणि आता तिकडे जातोय, ती बघा तिकडे समोर एक झोपडी आहे, तिकडे जायचं आहे आपण त्याला. आता मित्रांनो कलिंगडाच्या मळ्यात एक झाड आहे, हो का, तुमच्या इकडे याला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्या इकडे ना पोपटी पोपट असं बोलतात, तुमच्या इकडे याला काय बोलतात नक्की सांगा. या साईडला चिचण्या पण झाले त्या बघा, पाण्याची जमीन असल्यामुळे इकडे चिचण्या पण झाल्यात मस्त. आणि इकडे परत बघा पोपटीचं झाड आहे. मित्रांनो इकडे आता व्हेजिटेबल सगळे उकडायला ठेवलेले आहेत. आणि आपला डीके दिलीप कुले आणि देवेंद्र सगळे शिजवत आहेत. आणि हे बघा सगळे गँग आहे, इकडे देवा, इकडे आहे दीपक, डीके आणि हा पण देवेंद्र देवाच.
देवाच.
कांदा वगैरे टमाटर कापलेला आहे. आणि बघा विळा घेऊन, विळा आमच्या इकडे खराल बोलतात, काय काय ठिकाणी विळा बोलतात. आणि हे बघा कढीपत्ता वगैरे इकडे आहे. तर इकडे तयारी चालू आहे.
तर माया भाऊ आहे ना आपल्यासाठी खास कलिंगड कापतोय आणि मला वाटतं लाल आहे. हा हा हा, एक नंबर, एक नंबर.
एक नंबर आहे. फक्त आता तोडलेला आहे म्हणून तो गरम आहे.
गरम आहे तर चालेल आम्हाला, आम्ही त्याला नरम करून खाऊ.
हा बघा कसा कापताय.
ते पहा पुढे परशुराम
किती अवतारी.
किती
सहाव्या अवतारी. ते काय म्हणते काका होतील.
मीठ लावलाय मस्त मित्रांनो. आणि कलिंगड खायला आहे बघा, पोरे पण इकडे कलिंगड खातात. एक नंबर गोड आहे.
कलर कुठला आहे?
लाल लाल भडक आहे एकदम मस्त. जसा कलर आहे तसंच टेस्ट पण भारी आहे.
त्याच भातात टोपात ही द्यायला लागेल ना फोडणी त्या मोठ्या.
दुसरी गोष्ट, कडक ऊन पडला आणि थंडगार कलिंगड खायला भेटलाय, म्हणजे सोन्याहून पिवळं. आणि हा सोना काय काय रे सोना कोणता याचा? गोल्डन, गोल्डन फळाची जात पण गोल्डन आहे.
हा गोल्डन गोल्डन.
तर या तुम्ही पण खायला. भात झालेला आहे.
शिजलाय बहुतेक, काढा.
कोणता राईस आहे बुवा? बासमती राईस आहे ना? झाला वाटतं.
शिजला शिजला, काढा बुवा तो ह्याच्यात शिजल.
शिजला बघा, राईस झालाय आणि काढून घेतोय. टोप छोटे छोटे आहेत आणि राईस जास्त आहे, त्याच्यामुळे डबल मेहनत आहे.
कापड हे पाहिजे
एवढ्या भाताच्या तिघी पोरी जेवतील, आता एवढा तुम्हाला खायचा आहे.
तेवढं ह्याच्यावर ह्याच्यावर
उठ उठ दीपक,
काढतो.
दे इकडं.
हो
हात वाजतोय.
हा, एक नंबर. इकडे आहे ना फोडणी चालू केलेलं आहे.
ए घे पाकी परात लागे ते घे. हा टाक, हा टाक लवकर, पाकी मार.
सगळ्या
एक नंबर फोडणी दिलेली आहे. अद्रक, लसूण, कढीपत्ता, सगळं गरम मसाले आणि सगळं कांदा, मिरची, लसूण, टमाटर सगळं आहे.
एक लसूण पाहिजे
देवा खास बनवतोय आणि माया.
मग पाहिजे.
ही पातळी कामाची आहे.
हा एक नंबर देवा, एक नंबर.
तसा जेवण.
आता आहे ना याच्यात लाल मसाला, हळद वगैरे सगळं टाकलेलं आहे. आणि बघा मस्त तेल सोडलेलं आहे, सगळं परतून घेतलोय आम्ही. बिर्याणी मसाला वगैरे पण टाकलेला आहे ना. खतरनाक आलाय कलर. हळद जास्त झाले वाटतं. सर्व व्हेजिटेबल टाकलेले आहे त्यात आता मस्त, आणि वाफवून घेणार कारण का ते ऑलरेडी आपण उकडून घेतलेलं आहे.
कांद्याची
कुकडकू झालंय माझ्या सगळं.
मग ते हे कुठं आहे त्याला?
आता आहे ना, आता भुर्जी बनवतोय.
तो हा डबल आणि पहिला अंडा टाकायच्या.
ठेवलाय
अंडा ठेवला का?
हा, मग तेच बोलतोय ना.
अंडा
फायनली आता भुर्जी बनते. हला पडा पडा तिला चिटकल ती.
ए भात ही कशा गेली एवढी?
हे आलं
होईल ते
तो पाहिजे खाली
होईल
तो हवा बघ कसं आहे. नवीन नवीन प्रकार बनत आहे आज, भुर्जी राईस.
आणि त्यात राईस टाकतोस.
हा
अंडा राईस
नको टाकू.
हा अंडा भुर्जी. हा टाक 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 टाक
टाक चांगला
टाक खा.
टाक टाक. स्वाहा.
मीठ पण टाकायला लागेल त्यात, कारण तो हे झालं ना राईस हे आहे
हा मीठ पाहिजे थोडा. हा बघा अंडा भुर्जी राईस. काय कुठला राईस काय माहिती. दीपक कोणता राईस?
हा अंडा राईस आहे,
अंडा राईस.
अंडा राईस.
पण भुर्जी सारखा बनवलाय अगोदर.
भुर्जी राईस आहे का अंडा राईस.
हा भुर्जी राईस आहे ऍक्च्युली, अंडा राईस.
पण भुर्जीमध्ये पण अंडाच असतो ना.
हा इकडे इकडे आहे ना सगळी भुर्जी आहे. हा अजून त्याच कोपऱ्याला.
या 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 या.
हा कसला
भाकऱ्या खाऊन आले चार पाच.
हो, आलाय तो, रघुन आलाय तो घरात नाही.
मित्रांनो फायनली जेवण झालेलं आहे आणि सगळी टीम यांचा बॅच सगळं जेवायला बसलाय. तर जेवण टेस्ट करून सांगा कसं झालंय पहिल्यांदा, तर खाऊन बघा.
हा जुना डायलॉग झाला.
हां हे इकडे व्हेजवाले आहेत आणि इकडे नॉनव्हेजवाले आहेत. तर आता आहे ना
तर मित्रांनो आम्ही सगळे जेवायला बसलोय, तुम्ही पण जेवायला या. हे कसं झालंय रे जेवण?
एकदम कडक.
कुले तुम्ही कमेंट द्या.
हे बघा देव्या आणि विशाल आहे तिकडे.
ही भाजी दादा
जेवण झालंय फायनली, जेवायला बसलोय.
अरे खाली ती
मस्त झालं जेवण,
तिलकुटकली आहे ते
ते काय आतमध्ये
भारी रे. या तुम्ही पण जेवायला. तू काय?
हा
हो इकडे अंडा पण आहे.
आणि हे बाकी काय
ते चवळीची कशी वरती साईडला असते.
दीपक हा कसा झालाय? तिखट तिखट. मसाला तूच टाकलेला.
मिरची म्हणजे तिखट झालं.
आणि मिरची पण होती ना त्यात.
मला तिखट टाकलं उठला.
मित्रांनो फायनली जेवण वगैरे झालं आणि मजा आली मस्त ह्या मुलांसोबत सगळे पार्टी करायला. त्यांच्या शाळेचा ग्रुप होता, त्यांच्या शाळेचा हायस्कूलचा ग्रुप बघून मला माझ्या शाळेचं बालपण आठवलं, आमचा ग्रुप आठवला. खरं तर आम्ही पण खूप दंगा करायचो. आणि ही व्हिडिओ मळ्यातली वनभोजनाची. तर ही व्हिडिओ इथेच थांबवतो. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तोपर्यंत भेटू कुठल्या तरी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.